नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat BSM news. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
झुंडीपाडा रबर बॉल लीगचे विजेतेपद पवन वॉरियर्स संघाने पटकावले. Divya Bharat BSM news, Borgaon, Surgana. प्रतिनिधी लक्ष्मण बागुल. सुरगाणा तालुक्यातील झुंडीपाडा राशा येथे नुकतीच मान्सून रबर बॉल लीग क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत तालुक्यातील तब्बल 12 संघांनी सहभाग घेतला होता. 5 दिवस रंगलेल्या या रोमांचक क्रिकेट स्पर्धेत काठीपाडा येथील पवन वॉरियर्स संघाने झुंडीपाडा लीगचे विजेतेपद पटकावत 25,000 रुपये रोख रक्कम व आकर्षक ट्रॉफीवर आपले नाव कोरले. उपविजेतेपद लॉर्ड्स किंग संघाच्या नावे. या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पवन वॉरियर्स संघाने दमदार खेळ करून विजेतेपद मिळवले, तर सुरगाणा येथील लॉर्ड्स किंग संघाने उपविजेतेपद मिळवत 15,000 रुपयांचे रोख बक्षीस पटकावले. तसेच राशा येथील ठाकरे किंग संघाने उत्तम खेळ करत 11,000 रुपयांचे बक्षीस आपल्या नावावर केले. पारितोषिक वितरण सोहळा. पारितोषिक वितरण सोहळा उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पुष्पराज पानडगळे, जयंतीलाल ठाकरे, रघुनाथ कुवर, तुकाराम वाघमारे आणि वसंत गावित उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या, उपविजेत्या व विशेष कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना पारितोषिके प्रदान करण्यात आली. विशेष बक्षिसे. स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना स्वतंत्र बक्षिसे देण्यात आली. त्यात man of the series Madhukar Gaikwad, दोस्ती 11, उत्कृष्ट गोलंदाज प्रेषित वळवी, पवन वॉरियर्स, सर्वोत्कृष्ट फलंदाज जयेश देशमुख, पवन वॉरियर्स, बेस्ट कॅच मोहन गांगोडा, वीर रायडर्स. आयोजकांचा पुढाकार. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्थानिक तरुणांनी अथक परिश्रम घेतले. गणेश गावित, माधव पवार, राजेश गावित यांनी संयोजनाची धुरा सांभाळली. त्यांच्या प्रयत्नांमुळे संपूर्ण स्पर्धा शिस्तबद्ध व रोमांचक वातावरणात पार पडली. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. झुंडीपाडा येथे आयोजित या क्रिकेट स्पर्धेला ग्रामस्थ व परिसरातील क्रीडाप्रेमींचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दिवसभर सामन्यांचा थरार अनुभवण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी जमली होती. प्रत्येक सामन्यात चौकार षटकारांचा वर्षाव होत असल्याने प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट करून खेळाडूंना प्रोत्साहन दिले. क्रीडासंस्कारांची जपणूक. मान्सूनमध्ये तरुणाईला खेळाची संधी मिळावी, संघभावना व क्रीडासंस्कारांची जपणूक व्हावी या हेतूने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. खेळाडूंनी दिलेला शिस्तबद्ध खेळ आणि ग्रामस्थांचा उत्साह यामुळे स्पर्धा अविस्मरणीय ठरली. झुंडीपाडा राशा येथे झालेल्या या रबर बॉल लीग स्पर्धेमुळे तालुक्यातील क्रिकेटप्रेमी तरुणांना आपली कला सादर करण्याची संधी मिळाली. विजेत्या पवन वॉरियर्स संघाने मिळवलेले विजेतेपद त्यांच्या उत्कृष्ट संघभावना, मेहनत आणि कौशल्याचे द्योतक ठरले. Divya Bharat BSM news, Borgaon. प्रतिनिधी लक्ष्मण बागुल. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. ताज्या बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा Divya Bharat BSM news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
और समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए दिव्य भारत BSM news.